सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच बघणार आहोत की आपण घटस्थापना का करतो, त्याचबरोबर यामागे दोन पौराणिक कथा देखील सांगितल्या जातात, त्या आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बघा, पूर्वीच्या काळी जेव्हा धान्य, नवीन धान्य शरद ऋतूमध्ये घरी यायचं तेव्हा त्याला पूजलं जायचं. अर्थात धनधान्य म्हणजे आपली संपत्ती. त्यावेळी सोनं चांदीपेक्षा धनधान्याला आपली संपत्ती मानलं जायचं, तेच आपलं धन होतं आणि अजूनही ते धनाप्रमाणेच पूजलं जातं. त्यामुळे पहिलं धान्य घरात आलं की त्याची देवी स्वरूप मानून, त्याचं <clears throat> धनसंपत्ती मानून त्याची पूजा केली जायची. मग त्याला धार्मिक रूप प्राप्त झालं आणि 9 दिवसांचं नवरात्राची सुरुवात आपण केली. मात्र यामध्ये दोन पौराणिक कथा देखील सांगितल्या जातात की ज्या मी आज तुम्हाला सांगणार आहे. पहिली पौराणिक कथा अशी आहे की महिषासूर नावाचा एक राक्षस होता, ज्याला ब्रह्मदेवाकडून वरदान मिळालं होतं की पृथ्वीवर राहणारा कोणताही देव, मनुष्य, प्राणी त्याला मारू शकणार नाही. तर बघा, वरदान मिळाल्यामुळे महिषासुराने संपूर्ण विश्वामध्ये कहर केला. सृष्टीच्या उद्धारासाठी आणि महिषासुराच्या नाशासाठी माता दुर्गा देवीला जन्म घ्यावा लागला. अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीपासून नवमी तिथीपर्यंत दुर्गादेवी आणि दैत्य महिषासूर यांच्यात 9 दिवस भयंकर युद्ध झाले आणि 10व्या दिवशी म्हणजेच अश्विन महिन्याच्या 10व्या दिवशी दुर्गादेवीने महिषासुराचा वध करून या दृष्टापासून संपूर्ण सृष्टीचं रक्षण केलं. महिषासूर या राक्षसाचा वध केल्यानंतर माता दुर्गादेवी महिषासुरमर्दिनी या नावाने देखील ओळखली जाऊ लागली आणि अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीपासून नवमी तिथीपर्यंत शारदीय नवरात्राची सुरुवात झाली. तो उत्सव आपण शारदीय नवरात्राचा उत्सव साजरा करू लागलो. त्याचबरोबर दुसरी आणखी एक पौराणिक कथा अशी सांगितली जाते की प्रभू राम आणि रावण यांच्यातील युद्धाशी संबंधित नवरात्रीची श्रद्धा दुसऱ्या मान्यतेनुसार अशी आहे की माता दुर्गादेवीने ज्या दिवशी महिषासुराचा वध केला होता त्याच दिवशी त्रेतायुगात रामाने रावणाचा वध केला होता. भगवान रामाने रावणाशी युद्ध जिंकण्यासाठी आदिशक्ती दुर्गादेवीची पूजा केली. श्रीरामांनी पूर्ण 9 दिवस रामेश्वरम मध्ये देवीची पूजा केली. श्रीरामाच्या पूजेने देवी माता दुर्गादेवी प्रसन्न झाली आणि तिने भगवान रामाला रावणाशी युद्ध जिंकण्याचा आशीर्वाद दिला. मातेचे वरदान मिळाल्यानंतर भगवान राम आणि रावण यांच्यात युद्ध झाले, ज्यामध्ये भगवान रामाने रावणाचा वध केला. तो दिवस अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षातील दशमी तिथी होती. भगवान रामाच्या विजयाचा दिवस म्हणून दसरा म्हणून साजरा केला जाऊ लागला. याला विजयादशमी असं देखील म्हणतात आणि आपण मोठ्या उत्साहात विजयादशमी दसरा हा सण साजरा करत असतो. या दिवशी <coughs> रावणाचं दहन केलं जातं, ज्यालाच आपण विजयादशमी देखील म्हणतो. तर अशा ह्या दोन पौराणिक कथा सांगितल्या जातात. मात्र बघा, पूर्वीच्या काळी हा एक कृषी विषयकच विषय होता की नवीन घरामध्ये धान्य आलं तर त्याला पूजायचं आणि त्यानंतरच त्याला हे नवरात्राचं स्वरूप मिळालं असं देखील सांगितलं जातं.